वरंगलचे होते ते आंध्र प्रदेशामधले. मग काय झालं की देव आंध्र प्रदेशामध्ये गेले श्री चक्रधर प्रभू, आणि आंध्र प्रदेशामध्ये गेल्यानंतर भिक्षा करतल भिक्षा तरुतल वास, हातातच भिक्षा मागायची आणि झाडाखाली निद्रा करायची. काही असण्यापेक्षा काही नसण्यामध्ये सगळं काही आहे. म्हणून देवाजवळ काही नव्हतं. एक सुडाकटी प्रदेशी, एक श्रीमुकुटी, दोनच सुडे, उघडी श्रीमूर्त आणि हातावरच भिक्षा मागायची. पण देवाने असं सांगितलं की काही नसण्यामध्ये सगळं आहे. आमच्याजवळ सर्व असून आमचं मन त्याच्या ठिकाणी गुंतलेलं आहे. आम्ही सुखी नाही, आम्ही समाधानी नाही, आम्ही व्यापी आहोत, आम्ही दुःखी आहोत, आम्ही नरकाचे साधन जोडलेले आहे. म्हणून त्या अवताराने आधी केले मग सांगितले. आधी परमेश्वराने आपल्याला आचार करून दाखवला आणि नंतर ज्ञान दिलं. तर अशा प्रकारे औरंगल भागामध्ये देव भिक्षा मागत असताना शेवटचं जे गाव होतं, शेवटचं जे घर होतं ते महादोबा भट्ट त्यांचं घर होतं. मग त्या ठिकाणी ते भिक्षा, शेवटची भिक्षा देवाने केली आणि मग महादेवा भट्ट ओसरीवर बसलेले होते. देवाची बरवी 32 लक्षणे सौंदर्य संपन्न श्रीमूर्त पाहून ते वेधून गेले, मोहले, मोह उत्पन्न झाला. आणि मग ते म्हणायला लागले, असे पुरुष या नगरीमध्ये नाहीत किंवा या परिसरामध्ये बी नाही. अलौकिक सौंदर्य, अलौकिक म्हणजे कोण्याच लोकापाशी तसं सौंदर्य नव्हतं. मग ते देवाला नमस्कार करून ते म्हणायला लागले, जी जी स्वामी, जोपर्यंत या नगरामध्ये तुम्ही आहात तोपर्यंत माझ्या ओसरीला बिडार करा, माझ्या ओसरीला राहत जा. आणि ते दोघंच होते, एक बहीण आणि ते भाऊ. बहीण आणि भाऊ दोघंच राहत होते. माझी बहीण म्हणले तुमची सेवा करेल, आणि म्हणून त्यांनी विनत कंदर नम्रतापूर्वक देवाची विनंती केली. आणि मग देवाला बी तिथं राहण्याची इच्छा होती, मग देव तिथं राहिले. आणि मग राहिल्यानंतर काय झालं, मग ती आवडीवंत ती बहीण होती, श्रद्धावंत होती आणि दोघंही श्रद्धा संपन्न होते. तिने देवाची सेवा करायची. चांगले पुरुष आम्हाला मिळाले, साधू पुरुष महात्मा पुरुष आम्हाला मिळाला, म्हणून तिने देवाला भोजन द्यायचं, सेवा करायची, दास्य करायचं. पर जनलोक हे तीन प्रकारचे असतात, राजस, तामस, अनुकूल. कोणी राजस असतं ते रज संपादतात, कोणी तामस असतं ते ताडण संपादतात, आणि कोणी सात्विक असतं ते पदार्थ संपादतात चांगले. सात्विक असते की त्यांना देवा वाटते काहीतरी साधू संताला, सात्विक माणसाला, आणि तामस माणसाला वाटते की यांना ताडून द्यावं. मग अशा तीन प्रकारचे लोक त्याही गावामध्ये होते. मग आता यांची दोघांची आवडी देवावर होती, पण आजूबाजूला लोक कुजबूज करू लागले. काय म्हणले, बहीण बी तरुण आणि देव बी तरुण, 27 25 27 भीतरी दिशे वय देवाचं, आणि बहीण बी तरुण. मग म्हणले या ब्राह्मणाला काही कळतंय की नाही म्हणले, त्याच्या चाड्या चुगल्या त्याच्याकडे करायला लागले ते. मग करत असताना ब्राह्मणाची देवावर श्रद्धा होती. ते म्हणे, हे बघा म्हणे, डोळ्याचं आणि कानाचं 3 बोटाचं अंतर आहे, मी जेव्हा पाहील तेव्हा मला काय करायचं ते करील म्हणे, तसं मी काही करणार नाही असं पुष्कळ लोक त्याला सांगायला लागले. पण त्या ब्राह्मणाने त्यांनी काही ऐकलं नाही. जेव्हा माझ्या उपलक्षात येईल, लक्षात येईल, पाहील, तेव्हा मी काय निर्णय घ्यायचा ते घेईल. मग काय केलं, एक दिवशी लयच लोक सांगू लागले आणि म्हणले त्या बहिणीला काय म्हणले ते की मला आता गावाला जायचं, सिंदुरी दे असं म्हणून त्यांनी सिंदुरी घेतली आणि माळवदावर वर जाऊन बसला गुपचूप. पहिले सवने होते, सवने माळवदाला, आणि तिथं जाऊन तो ब्राह्मण बसला म्हणजे भाऊ त्या ठिकाणी. आणि मग देवाची सेवादास्य करू लागली ती बहीण. सेवादास्य करता करता देवाला बी झोप लागली आणि त्या बहिणीला बी झोप लागली. मग देवाच्या पायावर डोकं ठेवलं आणि ती झोपली. मग ते गावातले लोक त्या ब्राह्मणाला म्हणायला लागले, पहा म्हणले, तुमची बहीण त्यांची विनंती करायला लागली भोग देण्यासाठी, आणि ते पुरुष हट्टी आहेत, आता तर पटलं की नाही म्हणले. मग आता ह्या गोष्टी कशा असतात, डोळ्याने दिसल्या आणि त्या खऱ्या वाटल्या, वास्तविक हे खरं नाही, पुढे येईल याचं. आणि मग तो ब्राह्मण खाली उतरला, महादोबा भट्ट खाली उतरून हातामध्ये तलवार घेतली, तलवार घेतली आणि देवाला आता मारायची. तितक्या याच्यामध्ये देवाने मुखावरचा श्रीमुकुटावरचा वस्त्र काढलं. काढल्यानंतर नेत्राद्वारे त्याला प्रेमाचा संचार झाला. त्या महादोबा भट्टाला नेत्राद्वारे प्रेम संचार होत असतो, विद्या संचार होतो. आणि विद्या संक्रमण झाली आणि ते शस्त्र खाली पडलं आणि म्हणले, माझं कुलदैवत याच ठिकाणी आलं, माझा देव याच ठिकाणी आला, तो ज्याची भक्ती करीत होता तो मला इथं घरीच भेटला. म्हणून देवाने त्याला प्रेम संचार केला. प्रेम संचार म्हणजे विकार, विकल्प, स्वभाव हे तिन्ही उच्च दोन जाती. विकार नाही, विकल्प नाही, स्वभाव नाही. स्वभाव म्हणजे खाणेपिणे नाही. प्रेमाला खाणेपिणे सुद्धा नसते. ज्याला प्रेम दिलं त्याला खावा प्यावा लागत नाही. म्हणून अशा प्रकारे प्रेम संचार झाला. प्रेम संचार झाला आणि देव निघाले. देव निघाले की देवाबरोबर ते बी निघाले भक्त. आता देवाचा प्रेम संचार झाला ते कशाला राहील म्हणून मग देवाच्या मागं निघाले. मग देवाने सांगितलं त्याला जो दोष घडला होता, कारण तलवार घेऊन देवावर आला होता, हा दोष घडला त्याला. मग तो दोष नाशण्यासाठी देवाने त्याला वियोग दिला. वियोग म्हणजे जसं माता बाळकाला दूर लोटते, त्याला दुःख होते बाळकाला, आता आई मला जवळ घेत नाही, आहे की नाही, तसं त्या भक्ताला वियोग दिला म्हणजे दूर लोटलं. कशासाठी? त्याला जो दोष घडला होता, तलवार घेऊन देवावर आला, ही काही प्रतिकरणता त्याची होती. तो दोष नाशण्यासाठी देवाने ब्राह्मणाला सांगितलं, म्हणले तुम्ही पैलगावी असा, आम्ही ऐलगावी असू, आम्ही या गावामध्ये राहतो, तुम्ही पलीकडच्या गावामध्ये राहा म्हणले. आता देवाची आज्ञा शिरसावंदे मानून दुःख झालं त्याला वियोगाचं, पण आता देव म्हणतात तो कोरम पूर्ण करावाच लागते आपल्याला. म्हणजे देवाची श्रीमूर्त जवळ असून आचरण पूर्ण होत नाही, देवाच्या वियोगामध्येच आचरण पूर्ण होते. कारण कसं होते की देव मला कसे भेटतील, देव मला का भेटत नाही, देवाने मला का दूर लोटलं, म्हणजे त्याचं अंतःकरण जळत राहतं आणि जळाल्यानंतर योग्यता तयार होते. याच्यासाठी देवाने विभाग केला. त्याचा विभाग केला म्हणजे तुम्ही एका गावाला राहा, मी एका गावाला राहतो. इतकं केल्यानंतर त्याला जास्त दुःख झालं आणि त्या दुःखाने योग्यता जोडल्या गेली. त्या भक्ताला श्रीमूर्ती लांब गेल्यामुळे दुःख झालं आणि दुःख झाल्यामुळे त्याला योग्यतेचा कोरम त्याचा पूर्ण केला देवाने. आणि मग त्या देव ज्या गावामध्ये होते त्या गावाचा एक कणवती ब्राह्मण या गावाला भिक्षेला येत होता. मग त्या भिक्षेला येत असताना ब्राह्मण त्याला दररोज याने विचारायचे, का हो म्हणले लंबकर्ण विशाळ नेत्र आलोई सकुमार श्रीमूर्त असे असे पुरुष त्या गावाला आहेत का?
आता यांनी 2-3 दिवस हो आहेत म्हणलं, चांगले सुखीने राज्य करती, हो सुखीने असती असं म्हणलं की त्याला बरं वाटायचं. म्हणजे क्षेम कुशल विचारलं देवाचं, कधीतरी भेट होईल बाबा देवाचं, ते काय जेवढे दिवस असतील तेवढे दिवस गेल्यानंतर देव आपल्याला भेट देतील, है की नाही? हा ज्ञानिया दूर राहतो पण प्रेमिया दूर राहत नाही. ज्ञानियाला वियोग सहन होतो पण प्रेमियाला वियोग सहन होत नाही. मग असं 2-3 प्रत्येक दिवशी त्याने विचारायचं, लंबकर्ण विशाळनेत्र अल्लोई श्रीचरण सुकुमार असे असे पुरुष त्या गावाला आहेत का? त्याने म्हणायचं आहेत. चांगले आहेत का? हो चांगले आहेत. याने विचार केला, म्हणजे बाईला पुरुषाचा वेध असावा किंवा पुरुषाला बाईचा वेध असावा, हे तर विचित्रच आहे म्हणले, पुरुषाला पुरुषाचा वेध, हा असं कुठं काय पाहिलं नाही म्हणले, हे सगळं खोटं आहे म्हणले याचं. आपण एक दिवस असं करू म्हणले, ते दररोज विचारते ना, आपण असं म्हणू की ते मृत्यू पावले. मग असा विचार केला त्याने, असा विचार केला, ते आला, त्याने विचारलं असे असे पुरुष त्या गावाला आहेत का? त्याने म्हणलं तुम्हाला माहीत नाहीत का? ते म्हणले सर्पदंश होऊन तिथं मृत्यू पावले. त्यांनी तीनदा विचारलं, भट्टो ही गोष्ट खरी आहे का? 3 वेळेस, कारण शहानिशा केली त्यांनी. तीनदा विचारलं ही गोष्ट खरी आहे का? त्यांनी होच म्हणलं 3 वेळेस. त्यांनी तिथंच देह ठेवला. देवाच्या वियोगामुळे त्याचा देह गेला. मग देह गेल्यानंतर त्याला वाटलं आता ब्रह्महत्येचं पातक घडलं, हा हे काय केलं आपण? मग तो देवापाशी आला, सांगितलं. देवाने म्हणलं अशी खरी गोष्ट असती ती सांगू नाही, आणि तुम्ही खोटी गोष्ट कशी सांगितली? कोणी खरंच जर वारलं असतं लवकर सांगत नाहीत कोणी, हा, आणि तुम्ही तर सबसे खोटी गोष्ट सांगितली म्हणले. बरं काय हरकत नाही म्हणले, तुमचे कुदळ पावडे आहे का? मग त्यांनी ते कुदळ पावडं आणलं. मग देवाने त्या दोघांनी त्याचा त्या ब्राह्मणाचा निक्षेप केला. तर अशा प्रकारे हा माधोबा भट्टाला देवाने प्रेमदान दिलं. प्रेमदान देऊन आपल्या पदी विराजमान केलं. म्हणजे प्रेम झालं म्हणजे ईश्वर प्राप्ती झाली, ईश्वराचा मोक्ष झाला. हा त्यांनी पूर्वार्जक असं जोडलं होतं म्हणून देव त्याच्या घरी गेले, त्याचं भजन पूजन स्वीकारलं, त्याच्या बहिणीचं भजन पूजन स्वीकारलं, श्रीमूर्तीचे दर्शन दिलं आणि श्रीमूर्तीचं दर्शन देऊन त्याला पुन्हा प्रेम संचरलं, प्रेम देऊन पुन्हा ईश्वर प्राप्ती दिली. म्हणजे हा परमेश्वर आपला मायबाप म्हणून हे पूर्ण करून घेतो, माझा सखा सुहृद आहे म्हणून पूर्ण करून घेतो. परमेश्वर आपले सोयरे आहेत, बंधू आहेत, माता आहेत, पिता आहेत, सगळे नाते परमेश्वराला लागू होतात. कारण हे सगळे नाते गुणाचे आहेत आणि परमेश्वर तर गुण करतातच, जीवावर गुमट करतातच, जीवाला सुखदान देतातच, जीवाला आनंद देतातच. म्हणून परमेश्वराच्या ठिकाणी हे सर्व नाते लागू होतात. म्हणून परमेश्वर जीवाची माता आहे, जीवाचा बंधू आहे, जीवाचा सुहृद आहे, जीवाचा सखा आहे, मित्र आहे आणि जीवाचा सोयरा सुद्धा आहे, धायरे सुद्धा आहे. हा हे परमेश्वर अशा प्रकारे जीवाला जवळ करतात आणि आपला मोक्ष प्रदान करतात. मोक्ष प्रदान केल्याशिवाय परमेश्वराला चैन पडत नाही. जीवाने अर्जकत्व केल्या चांगलं अर्जकत्व केलं पाहिजे असं परमेश्वराला वाटतं आणि ते दान दिल्याशिवाय परमेश्वराला चैन पडत नाही. म्हणून ईश्वर हा आपला पाठीराखा आहे, ईश्वर हा जीवाचा जीवलग आहे. म्हणून त्या परमेश्वराचं आणि आपलं नातं हे टिकलं पाहिजे, आपलं त्याचं नातं हे टिकलं पाहिजे, कारण त्याची आपली सोयरीक झालेली आहे आणि ती सोयरीक आपणही टिकवावं लागते. परमेश्वराने सोयरीक करायची आणि आपण सोडून द्यायचं असं नाही जमणार. मग हा सोयरिकेचा सांधा आपला राहिला पाहिजे. जीवाचं आणि ईश्वराचं सोयरिकेचं नातं होतं, याला प्रमाद घडला आणि सोयरिकेचं नातं तुटल्या गेलं. प्रमाद घडला म्हणजे देवाने सांगितलं ते ऐकलं नाही, तो प्रमादच आहे. मग त्याचं आपलं सोयरिकेचं नातं होतं ते तुटल्या गेलं. मग ईश्वर दंदिया झाला, ईश्वराचे वैरी झालो आपण. म्हणून ईश्वराचे वैरी न होण्यासाठी त्याने जो आचार सांगितला, तुम्हाला जेवढा होईल तेवढाच करा. देव म्हणत नाही की तुम्हाला 10 किलो वजन उचलते तर तुम्ही 20 किलो घ्या, असं नाही म्हणत. 10 किलो वजन उचलते तर 10 किलो उचलायचं. तुम्हाला जेवढं स्मरण होते तेवढं स्मरण करायचं. हा परमेश्वराने विधी विधेला आहे. अशा प्रकारे महादोबा भक्ताला देवाने प्रेमदान दिलं आणि प्रेमदान देऊन परमेश्वराने त्या ठिकाणी अशा प्रकारचा आचार विधा की खोटं बोलू नये. ही हा संदेश त्या ठिकाणी ब्राह्मणाला दिला की खरं असताही खोटं आपलं खरं जरी झाली गोष्ट ती सांगू नाही, तुम्ही तर खोटे बोलून सांगितले. म्हणजे अशा प्रकारे तो जो दोष घडला ब्राह्मणाला त्याचा काही अंशी दोष सुसर्षा करून देवाने चुकवला, पण निस्त्या सुसर्षेने ते चुकणार नाही, म्हणून ते त्याला भोगावंच लागणार आहे. पुढं त्याचं कर्मार्जक असलं तर चुकवतील, पण त्याने एवढं तर माहीत होतं की बाबा खोटं बोलू नये असं तर माहीत असतंय ना, आणि माहीत असून त्यांनी बोलला खोटं. म्हणून परमेश्वराने सांगितलं, ऐसे हसताही लटके न बोलीजे हो, म्हणजे हसता हसता लटकं बोलू नये, खोटं बोलू नये. आणि खोटं बोललं खोट्याचं खोटं फळ मिळणार आहे, खऱ्याचं खरंच फळ मिळणार आहे. म्हणून खोट्याचे वाली खोट्या फळाचे वाली आपल्याला व्हावं लागतं. म्हणून आपण परमार्थामध्ये असताना, कर्मराटीमध्ये असताना, संसारामध्ये असताना, संसार करत करत परमार्थ करत असताना परमार्थामध्ये खोटं बोलू नये, संसारामध्ये खोटं बोलू नये, मित्राला खोटं बोलू नये, खोट्याचं खोटं फळ मिळणार आहे. अशा प्रकारचा संदेश भगवान श्री चक्रधर स्वामींनी त्या ठिकाणी महादोबा भक्ताला दिला म्हटले. दुसरं एक चरित्र पेटे हरिवासाचं. पेटे हरिवास हे थोर विद्वान, थोर पंडित.